सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या विरोधात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी सुरू केलेले आंदोलन चौथ्या दिवशीही सुरूच होते. संस्थांनी विद्यार्थ्यांचा अद्यापपर्यंत इतर महाविद्यालयात प्रवेश झालेला नाही, तसेच संस्थाचालक भास्कर मोरे यांच्यावर विद्यापीठ आणि शासनाकडून कुठलीही कारवाई न झाल्याने भोसले यांनी हे आंदोलन सुरू केले आहे. अकोले तालुक्यातील राजूर येथील किरण एकनाथ आव्हाड यांच्या शेतातून 25,000 किमतीचे स्टेज लेव्हल रेकॉर्ड्स अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना 22 जून रोजी घडली. या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. शेतजमिनीसह गुंठेवारीची मोजणी करण्यासाठी पारनेरच्या भूमी अभिलेखन कार्यालयात अतितातडीची व नियमित अशी 4 प्रकारातील व एकूण 929 प्रकरणे प्रलंबित आहे. शासनाने ई मोजणीच्या माध्यमातून ही प्रकरणे तातडीने मार्गी लावण्यासाठी ई मोजणी व्हर्जन 2 ही यंत्रणा आणली आहे. त्यामुळे मोजणी प्रकाराला आता गती मिळणार आहे. लोकसभा व शिक्षक मतदारसंघाचे मतदान झाले आहे. त्यामुळे आता शेवगावमध्ये निर्माण झालेली पाणी टंचाई सोडवण्यासाठी निवडणूक आयोगाकडून विशेष परवानगी घ्यावी व काम सुरू करावे अशी मागणी शहर नागरिक कृती समितीच्या अध्यक्षा हर्षदा काकडे यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे केली आहे. शहरमत नवीन पाणी योजनेची पाईपलाईन टाकण्यासाठी ठेकेदारांकडून रस्ते खोदल्याने वाहन चालकांसह पादचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. हे खड्डे बुजवण्याची तसदी ठेकेदारांनी न घेतल्याने पावसाळ्यात छोटे मोठे अपघात होत आहे. शहरासह उपनगरामध्ये सर्व ठिकाणांच्या रस्त्यांची खोदाई करून पाईपलाईन टाकण्याचे काम झाले, मात्र जेथे सिमेंट कॉन्क्रीट पेव्हिंग ब्लॉक्स बसवले असे रस्तेही खोदण्यात आल्याने या रस्त्याची वाट लागली आहे. याकडे नगर परिषद प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बंडू पाटील बोरुडे, देवा पवार, योगेश सारणे, चंद्रकांत भापकर आदींनी केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी महिला बचत गट चळवळीसह ग्रामीण भागातील दुर्बल महिलांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी लाडकी बहीण पिवळी शिधापत्रिका धारक कुटुंबियांना दरवर्षी मोफत 3 गॅस सिलेंडर व 10 लाख युवकांना कार्यप्रशिक्षण देण्याची योजना सुरू करून मोठा दिलासा आहे, अशी प्रतिक्रिया भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. श्रीगोंदा शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल 7 ठिकाणी चोरी करत हजारो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी संपत जयसिंग खराडे यांच्या फिर्यादीवरून चोरांविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करत आहेत. संगमनेर तालुक्यातील भीमनगर येथे रहिवासी असलेले गणेश दुर्योधन गोफणे हे बागवान मळा येथून बैलगाडीने वाळू चोरून नेताना आढळून आले. त्यांच्याकडे 15,000 किमतीचे लोखंडी बैलगाडी, रबरी टायर, गाडीच्या हौदामध्ये 30 पाट्या वाळू पोलिसांना घटनेच्या स्थळी आढळून आली. शनिवारी या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल हरिश्चंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्षमतेपेक्षा जास्त जनावरे दाटीवाटीने जखडून बांधून त्यांची अवैधपणे वाहतूक करणारा आयशर टेम्पो नगर तालुका पोलिसांच्या पथकाने नगर दौंड रोडवर खंडाळा गावाच्या शिवारात बुधवारी पकडला आहे. या टेम्पोतून 10 जनावरांची सुटका करण्यात आली असून टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत गोरक्षक अविनाश सतीश सरोदे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या विरोधात प्राण्यांच्या निर्दयीतेने वागणूक प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशातील नंबर 2चे श्रीमंत देवस्थान असलेल्या शिर्डीतील श्री साईबाबा मंदिर परिसरातील चारही प्रवेशद्वार भाविकांना येण्या जाण्यासाठी खुले करून द्यावे, अशी मागणी शिर्डीचे माजी नगराध्यक्ष कैलास बाबू कोते यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे केली आहे. या प्रश्नी संस्थानने सकारात्मक प्रतिसाद दिल्याने आता प्रवेशद्वार खुले केले जाणार आहे. या निर्णयामुळे व्यापारी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.